राज्य कर्मचारी महासंघाच्या वतीने सुरेश लबासाहेब अध्यक्ष यांनी एका तासाचा लक्षणीय संप पुकारलेला आहे. खाजगी कर्मचाऱ्यांना महागाई विचारत असेल किंवा पेन्शन बाबतीत सार्वजनिक मागण्या शेतकरी कर्मचारी यांच्या हिताचे आहे. केंद्र सरकारने आमच्या कामगार कर्मचाऱ्याचा विचार करावा. महाराष्ट्रातल्या सर्वच कर्मचाऱ्यांचा या संपाला पाठिंबा आहे. नीती अधिवेशनात आम्हाला पेन्शन लागू करावी, अन्यथा निवडणुकीत परिणाम भोगावे लागतील.
अखिल भारतीय कर्मचारी महासंघाच्या वतीने सुरेश लंबासाहेब देशाचे अध्यक्ष यांनी पुकारलेली आंदोलन संपूर्ण देशामध्ये आज बेमुदत संप, एक दिवसाचा लाक्षणिक संप आहे. परंतु महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही फक्त एक तासाचा संप करून त्या संपाला आम्ही 100% पाठिंबा दिलेला आहे. म्हणून सरकारनं आमच्या मागच्या संपामध्ये 7 डिसेंबरला जी संप झाला त्या संपामध्ये दोन्ही पटलामध्ये, दोन्ही सभागृहामध्ये ज्यांनी पेन्शन आणि इतर मागण्या, या मागण्या मान्य करण्यासाठी सरकारनं आम्हाला आश्वासित केल्यामुळे आजचा संप पूर्णतः न करता फक्त एक तासाचा संप करून देशाला आम्ही पाठिंबा दिले. कामगार कर्मचाऱ्याला देशामध्ये अनेक खाजगीकरणाच्या असेल किंवा महागाई विचारत असेल किंवा पेन्शनच्या बाबतीत असेल, या सर्व सार्वजनिक मागण्या जे सर्व हिताचा आहे, जनहिताचा आहे, शेतकऱ्यांचा हिताचा आहे आणि कर्मचाऱ्याचा हिताचा आहे, या सर्वांचा पायमल्ली होत आहेत आणि केंद्र सरकारनं लवकरात लवकर आमच्या सर्व कामगार कर्मचाऱ्यांचा विचार करावा या धोरणासाठी आज जी संप देशपातळीवर आहे, त्या देशपातळीवरच्या संपाला महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटनेच्या 17 लाख कर्मचाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा आहे आणि सरकारनं आमचाही या वित्तीय अधिवेशनामध्ये आमचा पेन्शन लागू करावा, अन्यथा सरकारला पुन्हा पुनरावृत्ती होईल. 7 दिवसाचा संप मागील इतिहास जर एकंदरीत जर बघितला तर किती रोष आहे कर्मचाऱ्यामध्ये मनामध्ये, हे सरकारनं गांभीर्याने विचार करावा आणि लवकरात लवकर आमच्या जी हक्काचं पेन्शन आहे ती पेन्शन लागू करावा, जेणेकरून 2005च्या पूर्वी जाहिरातीप्रमाणे 26,000 कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाला, त्याचप्रमाणे IAS लोकांनासुद्धा पेन्शन मिळाला, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये 7 लाख कर्मचाऱ्यांना पुन्हा पुनरावृत्ती 2005च्या नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळावा आणि इतर 28 मागण्या आमचा मान्य करावा, यासाठी आमचा ही लक्षवेध करण्यासाठी आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि याच्यावर जर सरकार जागा नाही झाला तर पुढच्या इलेक्शनमध्ये याच्यामध्ये परिणाम सरकारला दिसून येईल.